नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे कोळंबीचा रस्सा. प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी वेगळी असते, त्यासाठी आज मी माझ्या पद्धतीने कोळंबीचा रस्सा करा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो कोळंबी. ही कोळंबी मोठ्या आकाराची आहे. त्यानंतर भाजून घेतलेला कांदा, भाजून घेतलेलं खोबरं, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक मध्यम आकाराचा कांदा, ओलं खोबरं ते सुद्धा भाजून घेतलेलं आहे, तिखट, मीठ आणि इथे दोन लाल मिरच्या पाण्यात भिजत घातलेल्या आहेत, एक चमचा धणं हे सुद्धा पाण्यात भिजत घातलेलं आहे आणि कोकम, आणि इथे घेतलेला आहे सिक्रेट मसाला. आता आपल्याला हे सर्व वाटण एकत्र वाटून घ्यायचं आहे. धने व सुक्या लाल मिरच्या तीन ते चार तास आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत. चार चमचे ओलं खोबऱ्याचा किससुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिरी, पाव चमचा मेथीदाणे, दोन त्रिफळा व पाव चमचा ओवा. आलं व लसूण आपल्याला सेपरेट असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडं ठेचून घेतलं तरी चालेल. त्यानंतर इथे अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी साफ करत असताना यामध्ये काळ्या कलरचा असा दोरा असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा असतो. ती म्हणजे कोळंबीची घाण असते. ती जर याच्यामध्ये राहिली तर आपला रस्सा कडवट होऊ शकतो. याला तुम्ही थोडंसं चाकूने कट करून घ्या आणि मग तो सहज असा धागा बाहेर निघतो. आणि मग याला हळद व मीठ लावून असंच एक अर्धा ते एक तासासाठी तुम्ही ठेवून देऊ शकता. जितका वेळ तुम्ही ह्या कोळंबीला मीठ लावून ठेवाल तेवढा वेळ त्याची टेस्ट अजून वाढते. मग इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. आता थोडी तरी येण्यासाठी आपल्याला इथे थोडं तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कांदा घालून छान असा भाजून घ्यायचा आणि मग आलं व लसूण पेस्ट घालून तीसुद्धा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. व त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे कोळंबी. कोळंबी घालत असताना फक्त आपल्याला कोळंबी घालायची आहे, तर त्याचं हळद व मिठाचं पाणी आपल्याला तेलामध्ये घालायचं नाही. आणि मग ही कोळंबी आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून कोळंबीचा वास पण जातो आणि कोळंबी चवीलासुद्धा छान होते. सुरुवातीला बघितलं तर कोळंबी अगदी अशी लांब असते आणि जसजशी ती भाजत येईल तसं ती गोलाकार होत जाते आणि त्याला तेलसुद्धा छान सुटतं. आता येथे आपण चवीनुसार तिखट घालायचं आहे. मी येथे जवळपास दोन चमचे लाल मिरची पावडर वापरलेली आहे. इथे तुम्ही मालवणी मसालासुद्धा वापरू शकता, पण मी माझं घरगुती लाल मिरची पावडर वापरलेलं आहे.
आणि मग याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करून सतत हलवत आपल्याला हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये कोणतेच मसाले भाजून घातलेले नाहीत, तर ते पाण्यामध्ये भिजत ठेवून आपण वापरलेले आहेत. त्यासाठी तेलामध्ये हे मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाला जर कढईला चिकटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. आणि मग यामध्ये आपण कोकमचा रस घालणार आहे. जो आपण कोकम भिजत घातलेला आहे तो असा हाताने कुस्करून घ्यायचा आणि त्याचं फक्त पाणी आपल्याला घालाय घालायचं आहे. आता मसाला आपल्याला फिका कलर दिसत असतो, पण जर जसा मसाला भाजेल तसं तसं त्याला तेल सुटत सुटतं. पाणी घातलं त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण कोळंबीला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मीठ घालत असताना थोडं कमी प्रमाणात घालायचं. आता आपला हा मसाला दिसत असताना थोडा पिवसट अशा कलरचा दिसतो, पण जसजसा हा भाजत येईल, शिजत येईल तसं त्याला छान अशी तरी तयार होते. आणि मग याच्यात तुम्ही गरजेनुसार कोमट पाणी घालून सर्व मसाला एकत्र करून अगदी एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला गॅसवर शिजत ठेवायचा आहे. मध्यम गॅस करून आपण हे पंधरा मिनटं शिजत घेणार आहे. मग आता याच्यावर एक प्लेट झाकूया आणि प्लेटवर थोडंसं पाणी टाकूया. प्लेटवर पाणी घातल्यामुळे काय होतं की जी कढईला उकळी आल्यानंतर तेल जे कढईला चिकटलं जातं ते तेल चिकटत नाही आणि आपला जे ताट आहे झाकलेलं ते अगदी व्यवस्थित क्लीन असं होतं. आता तुम्ही इथं बघू शकता आपली छान कोळंबी शिजलेली आहे, त्याशिवाय याला छान अशी तरीसुद्धा आलेली आहे. इथे मी जो सिक्रेट मसाला वापरलेला आहे त्याचं प्रमाण अगदी योग्य तेच आहे, त्याचप्रमाणेमध्ये घ्या, नाहीतर कमी जास्त जर झालं तर आपल्या तरीची टेस्ट पूर्णपणे बदलते. त्यानंतर आपण ही कोळंबी आता शिजली काय बघूया. एखाद्या चमच्याच्या सहाय्याने आपण ही कट केली तर अगदी दोन छान असे तुकडे होतात, तर आपली कोळंबी चांगली शिजलेली आहे. अशा प्रकारे छान अशी झणझणीत आप आपली कोळंबीची करी तयार आहे. चला तर मग लवकरात लवकर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने तुम्ही कोळंबीची करी जर केलात तर याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. अशा पद्धतीने छान आपली कोळंबी करी तयार आहे. धन्यवाद.